का रे देवलाल, आलीच नाही का आणखी मशीन?
नाही ना हो कंदील आबाजी, आलीच तर नाही आणखी. कालपासून वाट पाहून पाहून कंटाळू राजा. काल घरी गेलो तसंच, आता येतो आता येतो करून राहिला आणि काही आलीच नाही ना ते मशीन. तिकडचं काय झालं नाही झालं नाही झालं नाही करते ते.
काय राजा, या मशीन वाल्यात काय खरं आहे का? आता सगळ्याची एकच चोट आली, त्याच्यानं सगळे मशीन जे ते घाई करू राहिला.
हो ना राजू, आता आज तरी आला पाहिजे. कालपासून येतो येतो करून राहिला ते. तुमची झाली का काढून?
कायची राजा, माहिती सोंगाचीच आहे. एक तर ते पहिले लय हिरवी गार असं वाटते किती माल आहे किती माल आहे, पण काय ते जसं पाहिजे तसं मालही नाही वाटते त्याले. एक तर मजूर आले नाटकं करू राहिले तर. आता बाबर हजार हजार अकराशे बाराशे चालू आहे, मी तेराशे रुपये एकर देतो म्हटलं ना, तरी बी काही ना, आता येतो उद्या येतो आज येतो उद्या येतो करू राहिले तर. आता काय काय मजूर गेले तिकडे ते उसावर गिसावर, त्याच्यानं पंचायत आहे. आता आज येतो म्हणे बा नक्की, पाहतो आता तिकडे वावराकडे जाऊन. हा शांतारामची आता सकाळी तूर उभी होती ना, आता आता लगे सोंगणे झाली लगे पोती किती भरून सगळं ओके. शांताराम.
अरे बोला कंदील आबाजी.
अरे आता मी इकून गेलो तर तूर उभी होती ना, आता लगे सोंगून गिंगून लगे पोती किती भरून सगळं ओके केलं का? जादूची काळीगिरी फिरवली का रे शांताराम?
त्या दिवशी गाडी फिरवली का काय राजू कंदील आबाजी तुम्ही बी? ते हार्वेस्टर आलं होतं ना, हार्वेस्टर घेतली काढून. मग काय करतं, दोन चार तासात ती जिकडे तिकडे लगे पोते गीते भरून सगळं ओके झालं. आता या ट्रॅक्टरची वाट पाहू राहिलो बा. काय करता, त्या बायाच्या मागं लागत बसाल पुढे का? ते बाया करू राहिले आज येतो उद्या येतो आज येतो उद्या येतो. मग घेतली काढून, काय करता.
बापरे, एक नंबर आहे मग. चार पाच घंट्यात जिकडे तिकडे म्हटल्यावर काय राजा, एक नंबर झालं काम. बरोबर निघते इकडे का नाही का धिंगाणा होते जास्त?
धिंगाणा गिंगाणा नाही होत जास्त रे, पण ते फक्त आपल्या कुटार कामा नाही पडत बा. पण काय करता कुटार, आता बैल कुठं आहे आपल्या इथे एवढे म्हणून ढोर वासरा आहे म्हणून ते कुटाराचं हे करता, जाऊ द्या.
जाऊ दे ना, काय करता कुणाला का काम आहे आपल्याला? काय करता पाहत नाही का ते मशीन नाही, मशीन नाही भेटत वेळेवर. ते पाहत नाही का देवलाल पाय रोज चालला ते सरपंचाच्या वावरात, पण ते मशीन नाही उरायला त्याची. त्यापेक्षा हे बरं ना, दोन चार तासात जिकडे तिकडे मोकळं, कारण आपला माल घराकडे जाते, डोक्याचं टेन्शन मोकळं होते. किती झाली रे तूर बाबा?
तूर काय जशी पाहिजे तशी झाली नाही राजू. काय एक नंबर तूर दिसत आहे ना, काय लटपट आपली हे हे झालेली. पण काय मधल्या वातावरणात काय व्हायरस आला का काय आला काय माहिती. काय ते आठ एकरात चोवीस साडे चोवीस पोते झाली. जाऊ द्या, जेवढी झाली तेवढी सही. आता काय करता तुम्ही घ्या ना मग, तुम्ही घेता का काढून हार्वेस्टर ना?
नाही आता ते आज मजूर येऊ राहिला ना आपलं, काय करता आता मजूर सांगितलेलं आहे तेवढं ते घ्यायला लागेल त्या कोणी सांगून, मग पाहता ते बा. बरं येतो मी, आलं असेल तिकडे वावरात मजूर आलं असेल. मजूर तर काही दिसून नाही राहिला आलेला. फोन लावून पाहिला गुंपा पहिले. हॅलो मुकदम बाई, काय मजूर आला नाही ना आणखी?
पहा कंदीलाबाई, मी आता तुम्हालाच फोन लावणार होती. अहो ते आणखी इकडं झालंच नाही ना आमचं हे वावर. हे तुकाराम भाऊचं वावर रा- वाहत राहिलं, हे झाल्याशिवाय आता येतात का आम्हाला तिकडं? अर्ध सोडून येतात का? आता हे आजचा दिवस जाते याच्यातच, उद्या उद्या पाहू आपण तिकडं.
आता दोन तीन दिवसापासून खुलून राहिले नाही आपल्याला. आता आज नक्की पाठवतो म्हणे ना, शंभर टक्के नक्की म्हणे ना काल. आणि आज आता तिकडे म्हणते तिथेच झालं नाही म्हणते वावर. काय बोलावं या बायाला बाबा आता. काय गुंपा मावशी तुम्ही बी, हा मी इकडे वाट पण पण कंटाळलो, इकडे वावरात थांबलो आणि तुम्ही आता म्हणता ते झालं नाही. काय रे, ठेवा फोन.
अरे कंदीलाबाजी घरी चालले काय?
हो रे घरी चाललो बा. काय तुझे काय ते ट्रॅक्टर आलं नाही वाटते?
ट्रॅक्टर आलं गेलं, ते पोते भरून गेलं. मी म्हटलं त्या ट्रॅक्टरला झटके खात गेल्यापेक्षा बरं आपलं चालत चालत आपलं पाय मोकळे करत. कोण चालला घरी? ते तूर सोंग नाही वाटेल तुही.
काय रे शांताराम, चाट दिली ना त्या बायानं. आता ते मध्ये तिकडंच राहिलं म्हणते आजच्या दिवस पुरती, मी उद्या पाहू म्हणते. आता उद्या येते का नाही काय माहिती.
जाऊ द्या ना हो, त्या बाहेर मारा ना गोळी. जाऊ द्या ना, घ्या ना हार्वेस्टर सांगा मस्त आणि घ्या काढून एक बार जिकडे तिकडे.
तसंच कर लागल. काय करता कुठपर्यंत बसता या बायाच्या भरशावर? काय शंभर रुपये वाढून दिले तरी त्याला का मागुड मागुड करून राहिले ना. तसंच करतो मी, सांग- सांगतो हार्वेस्टर. कोणाचं सांगा रे हार्वेस्टर?
अबे ते मिलन बोबडेचं सांग ना, आपल्या गावातल्या माणसाला सांग ना, ते आहे ना. आणि ते बाई त्याच्यावर ड्रायव्हर आहे ते गणेश, ते ते पटकन मस्त पद्धतशीर काढते बी पद्धतशीर. एक नंबर ड्रायव्हर आहे ते, मस्त पद्धतशीर, म्हणजे काय धिंगाणा नाही उद्यात काही नाही, मस्त पद्धतशीर काढून देते.
बरं थांब, आता लावतो त्याला फोन, थांब. हॅलो, अरे मिलन, मी कंदील आबाजी बोलतो. हा बोला कंदील आबाजी बोला. अरे ते म्हटलं आपली तूर काढायची आहे ना, हार्वेस्टर असेल ना रिकामं? रिकामं काय आहे तिकडे चालू आहे आता, बाहेर गावी चालू आहे सध्या, बाहेरगावी चालू आहे हो तिकडे. ते तिकडे कसे माहिती का, दादा एकराचे प्लॉट आहे तर त्याच्या तिकडे बाहेरगावी पाठवलं मी. हे आपली काळाची होती ना राजा. किती एकर आहे हो आपली? काय चार एकर आहे राजा. ठीक आहे, तिकडून आली मशीन घरी की मग पाठवतो ना. तिकडे झालं की ते कसं आहे एक अं, खंडाळ्याचे ते संदीप पवार अं, त्याचे बी दहा एकर आहे म्हणते. ते आता काढतील आणि मग नंतर येतील इकडं. आणखी कोणा कोणाचे होके घेतलेले आहे तिकडे किती आहे काय ते ड्रायव्हर बरोबर माहित आहे, त्याला विचार तुम्ही आणि मग सांगतो तुम्हाला. सांगा आता मालक म्हणते ड्रायव्हरला विचारून सांगतो. काय बोला, पाठवून दे ना राजा तेवढी काढून. तेवढी काढून झाली की माझ्या डोक्यात टेन्शन मोकळं होऊन जाते. काय करता ये होणार नाही ते चा- चार पोते ते तेवढ्यासाठी बसायला लागते तक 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 तक. आता हे वावर एक एक उलंगत येऊ राहिले, ते ढोर वासर बी सुचून नाही देऊ राहिले. हो ना बरोबर आहे, पण त्यात आधीचे होके घेतले ते तर पूर्ण करावं लागलं हो कधी लाभाजी, ते पूर्ण करावं लागेल मग तुमच्या इकडे पाठवा लागेल. ते आधीची बोंबा मारतील ना ते लोक. बरं उद्या सकाळी तरी पाठव मग. नाही, मी काय तुम्हाला नक्की बोलत नाही बा, मी ड्रायव्हरला सांगून देतो वाटलं शेतकरी कधी लाभाजी काळाची आहे म्हणून तूर, मग पाहतो त्याच्या हिशोबाने ते येईल मग ते बरोबर काय तिकडे वावराचं हे पाहून. बरं ठीक आहे बा, ठेव. काय शांताराम, हे हारुष्ट वळाची बी धामधूम आहे. काय राजा शेतकऱ्याचं काम लय बेकार आहे रे. आपला माल घरी आणण्यासाठी बी लय एवढी तकलीफ घ्यायला लागते. आता उद्या पा पाठवतो म्हणते, पण काय मला काय भरोसा वाटत नाही उद्या येईल म्हणून. का बरं का चार पाच दिवस आधीपासून सांगितलं वाटते त्याला, म्हणून तर तू झाली तरी काढून.
म्या घाल चार पाच दिवस आधी सांगितलं, सकाळी फोन केला त्याले, सकाळी फोन केला आणि तो दुपारी हजर झाला तिकडे ड्रायव्हर.
आज आज सकाळी फोन केला का लगेच आले पण हार्वेस्टर.
मग काय तर आजकाल कुठं बी कसं आहे माहिती आहे का, जरासं खर्च पाणी केल्याशिवाय होत नाही भाऊ. दिमागा दिमागाने काम करावं लागते. काय करतं कुठं बसतं याच्या त्याच्या मागं लागत राहिला लागते, फेऱ्या मारत राहिला पोटते का. अबे शेतवर जर म्हटलं बा आपल्याला उत्पन्नाचा दाखला का लागते तर ते काय म्हणते पाच सात दिवस लागते म्हणते. आणि त्याला तू दहा वीस रुपये सरकून दे बरं, पाय लगेच ते काय म्हणते लगेच संध्याकाळी येऊन घेऊन जा म्हणते. असं काम आहे कुठं बी कसं आहे माहिती का, जरसं खर्च पाणी केल्याशिवाय काम लवकर होत नाही भाऊ.
अरे हार्वेस्टर वाल्याला बी काय एकरा मागे काय ते शिल्लक द्यायला लागेल का?
अबे त्याला काय भाव शिल्लक द्यायला लागते, तुम्ही सांगतो तसं करणं फक्त. पाय तू उद्याच तो वावरात हार्वेस्टर आला नाही तर मग मग उद्या तू इथून काढून ओके होते.
काय हरकत नाही ना, सांग ना काय काय करायचं सांग.
दोन तीनशे रुपये तुझ्या खर्च होईल बरं.
हो द्या ना, चार एकरा मागे मग दोन तीनशे रुपये म्हणजे काय हो. येरी मी ते एकरा मागे शंभर रुपये वाढून देऊ राहिलो त्या बायाले. करतो मी, काय करायचं फक्त सांगा.
मिलन तर सांगते ड्रायव्हरले तू इथून काढायचे म्हणून. आता काय टेन्शन नाही. आता फक्त उद्या सकाळी काय करायचं ते मी तुला सांगतो फक्त, ते तू चाल उद्या सकाळी सांगतो तुला.
बरं चाल मग, चाल घरी. असं आहे राजू मंडळी, बघा बरं शेतकऱ्याचे कसे हाल आहे. आता काय करणार, सगळ्याचा एकच सीझन येते कोण्या गोष्टीचा, त्यामुळे सगळं हे असं होते होते. पेरण्याच्या वेळेस तसं सगळ्याची धामधूम एकच राहते, सोयाबीनच्या वेळेस तसंच सगळ्याची धामधूम एक एक राहते. एकत्र असल्याच्यानं दो दोन चारशे रुपये शिल्लक दिल्याशिवाय काम भागत नाही. आणि पैसे बरं शिल्लक द्या इकडे पिकं जसं होत नाही ना. तरी आता गावोगाव ट्रॅक्टर मशीना लय झाल्या घरोघरी उरायला आता, तरी शेतकऱ्याचं टेन्शन काही कमी होत नाही. इकून तिकून हे मशीन भेटली हे भेटली, इकडं वातावरण बी गडबड करते. खरं सांगतो ना, शेतकऱ्याला पेरतं त्यापासून तर घरी पीक येईपर्यंत डोक्याला टेन्शन राहते, सरळ झोप तर लागत नाही त्याला निवांत. पण असू द्या, आता शांताराम भाऊ काय ते आयडिया सांगते म्हणते बाबा, आपली तूर काढून काढासाठी उद्याच्या उद्या होईल म्हणते काढून. पाहू आता शांताराम भाऊ काय आयडिया सांगते ते उद्या. कसं आहे ना मंडळी, आमच्या गावाकडे जरा असं नेटवर्क कमी आहे, इकडे गावाकडे नेटवर्क कमी असल्यामुळे व्हिडिओला कधी कधी उशीर होते, त्यामुळे तुम्ही नाराज होऊ नका. तसं तुमच्या सर्वांचंही आपल्या चॅनलवर खूप प्रेम आहे, हे तुमच्या कमेंट आणि लाईकमधून आम्हाला समजतेच. त्यामुळे रोज वेळेवर व्हिडिओ टाकण्याचा पुरेपूर प्रयत्न आम्ही करू. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे पाटील भाऊ, सुनीता तोटे, साहिल भाऊ, हेमंत भाऊ, त्याचबरोबर शिंदे या सर्वांचे मनापासून आभार. मंडळी, तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही कमेंटमध्ये आपलं नाव एकदा नक्की लिहा. आपल्या नावाबरोबरच आपल्या गावाचं नाव सुद्धा लिहा, जेणेकरून आम्हाला तुमचं नाव की व्हिडिओमध्ये व्यवस्थित घेता येईल. कारण आयडीवर तुमचं नाव कमी जास्त असल्यामुळे आम्हाला तुमचं नाव बरोबर घेता येत नाही. त्यामुळे एकदा आपलं नाव आणि गावाचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा. चला भेटू आता उद्या, हाच विषय कंटिन्यू करून उद्या संध्याकाळी पाच वाजता.